नमस्कार, Savistar Boluya या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो विषय आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकातल्या सभागृहामध्ये मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी काही आदेश दिले आणि त्यानंतर सर्वत्र वेगवेगळी चर्चा होऊ लागली. ही चर्चा नेमकी काय होती, तो विषय नेमका काय होता, राज ठाकरेंनी या गुप्त बैठकीत काय माहिती दिली, सूत्रांच्या हवाल्यानं ती माहिती कशा पद्धतीने पुढे आलेली आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला लवकरच मुंबईचा अध्यक्ष मिळणार आहे आणि हीच ती सूत्रांच्या हवाल्यानं दिली गेलेली माहिती आहे. मुंबईचा अध्यक्ष म्हणजे काय, तर आतापर्यंत जर आपण बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत एकच अध्यक्ष होते आणि ते म्हणजे Raj Thackeray. मात्र आता मुंबई आणि इतर अनेक क्षेत्रांमध्ये, अनेक भागांमध्ये वेगवेगळे अध्यक्ष नेमले जाणार आहेत. ज्या पद्धतीनं भाजपमध्ये मुंबई अध्यक्ष आहेत त्याच पद्धतीने ठाण्याचे अध्यक्ष आहेत, अशा वेगवेगळ्या विभागांमध्ये जे अध्यक्ष नेमले जातात त्याच पद्धतीनं आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सुद्धा अध्यक्ष नेमले जाणार आहेत. तर मुंबईचे अध्यक्ष कोण असू शकतात याविषयी जर आपण बघितलं तर नुकतंच वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेकडून उभे राहिलेले संदीप देशपांडे हे मुंबईचे अध्यक्ष होऊ शकतात अशी चर्चा आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे ठाण्याचे अध्यक्ष असू शकतात अविनाश जाधव. म्हणजे 29 महापालिकांची निवडणूक आता काही दिवसांमध्ये होणार आहे आणि त्या अनुषंगानं मुंबईचा अध्यक्ष, ठाण्याचा अध्यक्ष आणि अशा अनेक विभागांमध्ये अध्यक्षांची नेमणूक राज ठाकरेंकडून केली जाईल आणि ही माहिती त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये दिलेली आहे आणि मुंबईतल्या पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आपण बघितलंच तर पुढल्या काही महिन्यांमध्ये मुंबई महापालिका असेल किंवा अन्य महापालिका असतील यांच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगानं राज ठाकरेंनी आता महत्वाचं पाऊल उचललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मुंबईचे अध्यक्ष कोण होणार याची मात्र सर्वांनाच उत्सुकता लागलेली असताना संदीप देशपांडे यांच्या नावाची चर्चा होत आहे. संदीप देशपांडे यांनी मुंबई भागामध्ये बरंचसं काम केलेलं आहे, किंबहुना ते काम करण्यासाठी सातत्यानं लोकांपुढे येत असताना आपल्याला दिसत असतात आणि त्या अनुषंगानं मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे होतील तर दुसऱ्या बाजूला ठाण्याचे अध्यक्ष अविनाश जाधव होतील हे जवळपास निश्चित झालेलं आहे. या सगळ्याची घोषणा येत्या 23 मार्चला Raj Thackeray स्वतः एका बैठकीमध्ये किंबहुना ते स्वतः हे अध्यक्ष निवडीची घोषणा करतील आणि त्यानंतर मात्र 30 मार्चला होणाऱ्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray नेमकं काय बोलतात, काय सूचना करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल हे मात्र निश्चित. मात्र गुढीपाडव्याला काय घडतं हे आपण पाहणारच आहोत. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.